नमस्कार मंडळी, चला तर मग आपण एकदम झटपट तयार होणारी झणझणीत अशी लसूण शेव बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होते आणि खूप मस्त तयार होते. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीची लसूणी शेव. तर बघू शकता किती मस्त झालेली आहे आणि रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर वाळलेल्या मिरच्या घालून आपण ही शेव बनवलेली आहे. भरपूर सारा गावरान लसूण घालून बनवलेली आहे. खायला तेवढीच चविष्ट आणि टेस्टी आहे. अगदी महिना दोन महिने ही शेव अशीच कुरकुरीत राहते, एकदम कुरकुरीत बनलेली आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे. तर आता पाऊससुद्धा पडत आहे. पावसामध्ये अशा पद्धतीचं काहीतरी कुरकुरीत आणि झणझणीत आपला खावंसं वाटतं, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची शेव नक्की बनवून ठेवू शकता आणि अगदी महिना दोन महिने ही शेव एकदम कुरकुरीत राहते. बघू शकता काय मस्त झालेली आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच ही कुरकुरीत लसुणी शेव बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग इथे गावरान लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घ्यायचा आहे. लसणामुळे शेवेची चव खूप मस्त लागते. आता याच वाटीमध्ये एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घ्यायचा, यामुळे शेवेचा स्वाद किंवा जी चव आहे ती खूप मस्त लागते. तर वाळलेल्या मिरच्या घालायच्या आहे, त्यामुळे शेवेची चव खूपच मस्त लागते. तर इथे वाळलेल्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. एक चमचा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे वाटण आपला पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर खूप मस्त ही शेव तयार होते, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला ही शेव बनवून तयार करू शकता. चला तर पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीचं. तर आता एक बाउल घेतलेला आहे, एक डिश घेतलेला आहे, यामध्ये एक वाटी ठेवून घ्यायची आणि वाटीने आपण मोजून तीन वाट्या भरतील एवढं बेसन घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं बारीक बेसन घेऊ शकता, जाड
बेसन वापरायचं नाही, एकदम बारीक बेसन असतं ना तेच वापरायचं आहे. तर या वाटीने मोजून मी तीन वाट्या बेसन घेतलेलं आहे. तर तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्तही बनवू शकता. मिरचीचं आणि जिऱ्या ओव्याचं लसणाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. चला तर तीन वाट्या इथे बेसन घेतलं. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मिरचीचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी घालून छान असं पीठ हे कालवून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे, मिरच्या थोड्याशा कमी आहे त्यामुळे, आणि रंगसुद्धा मिरचीमुळे छान येतो. चला तर छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये
मी तेलाचं मोहन अजिबात घातलेलं नाही, तेलामुळे शेव ही जास्त तेलकट होऊ शकते, अजिबात तेलकट होत सुद्धा नाही. अशा पद्धतीची शेव नक्की बनवून बघा. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ कालवून घेऊयात. जर तुम्हाला जास्त बनवायची असेल शेव तर तुम्ही इथे बेसन पिठाचं प्रमाण जास्त वाढवू शकता, त्यानुसार मिरची आणि लसूणसुद्धा वाढवायचा आहे, जिरे ओवा सुद्धा जास्त घालायचा. चला तर पीठ इथे कालवून झालेलं आहे. आता इथे मी आपण जी कुरडई बनवतो ना त्या पद्धतीचा म्हणजे त्या कुरडईचा सोऱ्या घेतलेला आहे ते साचा. आता जास्त जाडा किंवा जास्त बारीकसुद्धा घ्यायचा नाही, मीडियम असेल कुरडई बनवतो आपण तो घ्यायचा आहे. चला तर या साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये आपण हे बेसन टाकून घेऊयात.
तर खूप मस्त ही शेव बनते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा आणि कशी होती ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीची शेव खूप मस्त तयार होते, अगदी टेस्टी बनते आणि लसूण आणि लाल मिरच्या वाळलेल्या घातल्यामुळे शेवेला खूप मस्त चव येते. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण या सोऱ्याने मस्त अशी शेव पाडून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर कढाई जर पसरट असेल त्यामध्ये शेव खूप मस्त तयार होते, ती तुम्ही वापरू शकता. नसेल तर अशा पद्धतीची कढाई वापरली तरी देखील चालणार आहे. चला तर मग इथे गॅस आता कमी करायचा आणि दोन्ही शेव साईडने तळून घ्यायची आहे. त्यानंतरच तळून झाल्याच्या नंतर शेवटी गॅस फुल करायचा, म्हणजे शेवेचा रंग छान येतो. चला तर शेव एका साईडने मस्त तळून झाली, दुसऱ्याही साईडनीला पलटून टाकूयात. तर एकदम मस्त आणि झणझणीत ही कुरकुरीत शेव तयार होते. मुलंसुद्धा आवडीने खातील, सगळ्यांना आवडेल या पद्धतीची शेव आहे. लसणामुळे शेवेचा चव जी आहे ती खूपच मस्त झालेली आहे. चला तर इथे मस्त शेव आपली तळून तयार झालेली आहे. एकदा दोनदा पलटून घेतली. आता गॅस मी फुल केलेला आहे आणि शेवेचा रंग बघू शकता काय मस्त आलेला आहे. मस्त कुरकुरीत अशी ही शेव तयार झालेली आहे. चला तर आता शेव काढून घेऊयात आणि सगळी शेव याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीची शेव नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. जास्त भुकेच्या वेळी किंवा मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी कुरकुरीत आणि चवदार पदार्थ हा याशिवाय कोणता असू शकतो, त्यामुळे अशा पद्धतीची शेव नक्की बनवून बघा. चला तर एक घाणा तळून तयार झाला, दुसरीसुद्धा आपण याच पद्धतीने शेव पाडून घेणार आहोत. तर जास्त मोठा घाणासुद्धा तुम्ही करू शकता, एकावरती एक किंवा मग छोटा घाणा केला तरी देखील चालणार आहे, तळायला सोपं जातं. चला तर मग दुसरीसुद्धा याच पद्धतीने शेव तळून घेऊयात. आता एकदा मी फिरून घेतलेला आहे, गोल आकार दिला आहे शेवेला, दुसऱ्याही साईडने पलटून टाकलं आणि इथे गॅस कमीच आहे. शेव तळत आली की शेवटी गॅस फुल करायचा आहे, त्यामुळे शेवेचा रंग रंग छान येतो, शेव अजिबात तेलकट होत नाही आणि चवदार चविष्ट बनते. बघू शकता दुसरी सुद्धा शेव आपली इथे मस्त तळून तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची शेव नक्की बनवून बघा. चला तर मग शेव आता काढून घेऊयात आणि सगळी याच पद्धतीने बनवून घेतलेली आहे. बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे, अगदी अप्रतिम दिसत आहे. तुम्हाला मी शेव तोडून देखील दाखवते किती कुरकुरीत झालेली आहे ते, खूपच चवदार आणि चविष्ट बनलेली आहे. अगदी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही दोन ते तीन महिने ही सहज खाऊ शकता, अगदी कुरकुरीत राहते किंवा जेव्हा भूक लागेल मधल्या वेळेत खाण्यासाठी उपयोगी पडते. मुलांनासुद्धा देता येईल इतकी मस्त ही शेव आहे आणि मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात तेलकट झालेली नाही. चला तर ही शेव तुम्हाला मी तोडून दाखव, दिसतानाच दिसत आहे किती मस्त झालेली असेल, सहज हातावरती तोडली गेलेली आहे, किती कुरकुरीत मस्त झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही शेवेची रेसिपी, लसुणी शेवेची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि या पद्धतीची शेव तुम्ही नक्की बनवून बघा. ह्या पावसाळ्यामध्ये मस्त चमचमीत असं काहीतरी खावंसं वाटतं ना, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची शेव नक्की बनवू शकता.